पालिकांसाठी निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये मतदान झालं. परंतु आज सगळ्यात मोठा जो काही ज्या गोष्टीची चर्चेत राहिली ती म्हणजे निवडणूक आयोगाने वापरण्यात आलेली शाई. ती शाई एक नसून तो केवळ मार्कर होता, जो साधारण तुम्ही बघायला गेलात तर साध्याशा नेलपेंट रिमूव्हर म्हणा किंवा इतर काही ॲसिडिक्स म्हणा, ते वापरल्यानेही ते पुसली जात होती ती मार्करची शाई. तर एकंदरीत ही आजच्या मतदानाचं ते हायलाइटेड टॉपिक होता. बहुतांश ठिकाणी मतदानाचे जे पॅड्स, मतदानाच्या ज्या मशीन्स आहेत त्याच्यामध्ये काही काही उमेदवारांना मतदान जातच नव्हतं, त्याच्यामध्ये टेक्निकल एरर्स होतं. ते टेक्निकल एरर्स येऊन सुद्धा ती प्रोसेस मतदानाची थांबवण्यात आली नाही निवडणूक आयोगाकडून किंवा त्या तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांकडून. त्यांनी ती प्रक्रिया तशीच चालू ठेवण्याचा प्रयत्न केला आणि प्रक्रिया चालू ठेवली तर ठेवली, तर परंतु ज्या उमेदवारांना मतदान जात नाही, होत नाही आहे त्यांचं काय, त्यावरती कोणतीही क्लिअरिटी देण्यात नाही आली. अशी सगळी संभ्रमावस्था निवडणूक आयोगाने एवढ्या सगळ्या संभ्रमावस्थेत निवडणूक आयोगाने निवडणूक पार पडली. यामध्ये अगदी आपल्याला पाहायला गेलं तर मग अगदी पोलिंग एजंटची निवड असेल, सगळी सगळी गडबडची परिस्थिती होती. तुम्ही बघायला गेलात तर आजची ज्या निवडणूक झाल्याच्या नंतर जी मतदानाच्या बोटाला जी शाई लावण्यात येते ती शाई अक्षरशः म्हणजे ती पुसली जात होती. त्या शाईतून ती शाई पुसली जात नव्हती, तर निवडणूक आयोगाची जी उरली सुरलेली विश्वासार्हता होती ती पुसली जात होती कुठेतरी. निवडणूक आयोगाने ती गोष्ट समजून घेतलं पाहिजे होतं. तुम्ही स्वायत्त संस्थांसाठी जेवढ्या विश्वासार्हता टिकवली जायला पाहिजे होती ती कुठेतरी विश्वासार्हता आज पुसली जात होती. निवडणूक आयोग या देशा म्हणजे सगळ्या जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या देशाचा आणि या राज्यातील महत्त्वाचं आणि असलेलं शहर म्हणजे महत्त्वाचं असलेलं राज्य, त्या राज्यातील जवळपास 29 महानगरपालिकांच्या इलेक्शन्स पार पडत होत्या, म्हणजे जवळपास मिनी विधानसभा निवडणुका पार पडत होत्या. असं असताना देखील निवडणूक आयोग एवढा गाफील राहतो, एवढा मोठ्या प्रमाणात चुका करतो, ही गोष्ट कुठेतरी संशयास्पद वाटते. तुम्ही पाहायला गेलात तर निवडणूक आयोगाचे अध्यक्ष ज्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स फटफट प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि ते म्हणतात की ह्या अशा प्रकारची शाई आम्ही 2011 पासून वापरतो आहोत आणि ही शाई कोणत्याही प्रकारे पुसली जात नाहीये, फक्त एक संभ्रमावस्था निर्माण केली जाते की ही शाई पुसली जाते. अहो, परंतु त्या निवडणूक आयोगाने ज्यावेळेला आयोगाच्या अध्यक्षांनी ज्यावेळेला ही पत्रकार परिषद घेतली, त्यांनी समजलं पाहिजे होतं की लोक घरी जाऊन कुठेतरी पुसून मग येत नाही आहेत, तर लोक लाईव्ह करतायत आणि सांगतायत की आम्ही म्हणजे साध्याशा नेलपेंट रिमूव्हरने ती जाते आहे, त्याच्यासाठी वेगळी काही एफर्ट्स लावता येत नाही आहेत. ही एवढी गोष्ट निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना कळू नये. एवढ्या मोठ्या राज्याचं, देशातील प्रमुख राज्याच्या निवडणुकांमध्ये जवळपास 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आपण घेत आहोत आणि त्या अशा प्रकारे एवढ्या गलथान कारभारातून घेत आहोत, हे कुठेतरी आयोगाला कळलं पाहिजे होतं. मग पुन्हा सत्ताधाऱ्यांचे पक्षांचे जे पोलिंग बूथ होते त्यावरती विविध प्रकारचे जे एजंट्स होते त्यांनी पक्षाचे वापरलेले चिन्ह असू देत किंवा आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मतदान केल्याच्या नंतर त्यांच्या शर्टला लावलेलं ते भारतीय जनता पक्षाचं चिन्ह असू दे, ही सगळ्या गोष्टी म्हणजे त्याच्यावरती निवडणूक आयोगाने कुठली कारवाई न करता निवडणूक आयोग केवळ आणि केवळ सांगतो की आम्ही जी प्रक्रिया करतोय ती बरोबर आहे, आम्ही सगळं व्यवस्थित पार पडतोय. अहो, पण तुम्ही कुठे कुठे चुका करता ते त्याही पाहा ना. तुम्ही ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष किंवा विरोधक ज्या वेळेला आरोप करतात त्यांच्यावरती इन्व्हेस्टिगेशन करा, त्या आरोपांचं तुम्ही मूल्यांकन करा की ते आरोप खरोखर सत्य आहेत का, त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा. तुम्ही सरळ म्हणता की हे केवळ धादांत खोटे आरोप आहेत, परंतु ज्या वेळेला लोक शाई ऑनलाईन लाईव्ह फुसून दाखवत आहेत की बाबा बघा की अशाला शाई जाते, तुम्ही त्याच्यावरती कोणती कारवाई केलात का? त्याच्यानंतर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलात की दुबार मतदान होत नाही, कारण की त्या एकदा तिथले ज्या पक्षांचे पोलिंग एजंट असतात की बाबा हां या मतदाराबद्दल आम्हाला कोणतीही प्रॉब्लेम नाही, त्याने केलेलं मतदान योग्य असू शकतो, योग्य आहे. परंतु हे एका महानगरपालिका क्षेत्रापुरतं आपण पकडलं, पण काही लोकांचे मतदान हे वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये असतील आणि त्या मतदाराने समजा आता कुठल्या तरी एका महानगरपालिकेमध्ये सकाळी मतदान केलं, थोड्या वेळाने ती त्याने त्याच्या हाताबोटावरची शाई पुसली आणि त्याचं दुसऱ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये असलेलं वोटिंग कार्ड वापरून पुन्हा त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये गेलं, तर पोलिंग एजंटना थोडी कळणार आहे की त्या माणसाने दुसऱ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जाऊन वोटिंग करून आला आहे. कुठेतरी निवडणूक आयोगाने ही अक्षरशः आपण पाहायला गेलो तर कुठेतरी निवडणूक आयोगाची अक्षम्य चूक होती आणि मोठी चूक होती. याच्यातून त्या बिचारा लढणाऱ्या लोकांचं काय, मग अपक्ष लोकांनी सुद्धा म्हटलं की त्यांच्या त्यांच्या चिन्हासमोर बटन दाबताय, त्यांना मतदान जात नाही आहे, टेक्निकल फॉल्ट्स आहेत. ज्या वेळेला ते लोक भांडत आहेत तर तुम्ही ती प्रक्रिया तिथे थांबवत नाही आहात, तुम्ही ते रेटत आहात. ते कशासाठी रेटत आहात? समजा जर त्या व्यक्तीला मतदान करण्यासाठी लोक आले तर त्या लोकांना मतदान करताच येणार नाहीये, कारण की त्या उमेदवाराच्या समोरचं बटनच दाबलं जात नाहीये. एवढी गलथानपणा कसा आपल्याला आयोग करू शकतो? कारण की एवढ्या मोठ्या राज्याची तुम्ही निवडणूक घेता आहात, एवढ्या मोठ्या राज्यातून 29 महानगरपालिका कमी नाही आहेत. 29 महानगरपालिका म्हणजे तुम्ही ऑन अन ॲव्हरेज एका शहराची लोकसंख्या घ्या, म्हणजे अर्ध्या महाराष्ट्राची लोकसंख्या होईल एवढी लोकसंख्या असलेल्या शहराची तुम्ही निवडणूक घेताय आणि तुम्ही एवढं गलथान कारभार करता आहे. बहुतांश लोकांची नावं नव्हती, त्याच्यातून प्रॉब्लेम्स क्रिएट होत होते. त्याच्यानंतर लोकांनी अक्षरशः म्हणजे लोक सांगत होते की अरे हा एवढा कसा गलथान कारभार असू शकतो. तर निवडणूक आयोग काय करत आहे? निवडणूक आयोग का एवढं गेल्या काही दिवसांपासून म्हणजे अगदी राजकीय पक्षांनी ज्या वेळेला निवडणूक आयोगावरती मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः निवडणूक आयोगाला सांगितलं होतं की दुबार मतदार किती आहेत. असं असताना देखील निवडणूक आयोग त्याच्यावरती कोणतीही कारवाई न करता इलेक्शन्स घेतं. इलेक्शन घेतल्याच्या नंतर सगळीकडे गलथान कारभार होतो. मग प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचाराचा दिवस संपून सुद्धा घरी डोर टू डोर म्हणजे घरोघरी जाऊन प्रचार करायला दिलेली मुभा असू दे, एवढा गलथान कारभार ह्या आधी कधीच नव्हता. आत्ता सुद्धा तुम्ही पहा की राज्यामध्ये जर 10 पैकी म्हणजे मुंबईमध्ये पाहायला गेला तर 10 पैकी 5 लोक तरी म्हणजे ठाकरे बंधूंकडे वोटिंग करत असताना दिसत आहेत. तर आत्ताचे पोल्स येत आहेत, जे सर्वे पोल्स येत आहेत, त्याच्यामध्ये दाखवलं जात आहे की युती सरकार कुठेतरी बहुमत गाठेल. मी म्हणतो की बहुमत, तुम्ही बहुमत कसं सांगताय एवढ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये डायरेक्ट बहुमत मिळेल एवढं? आता त्यांच्या प्रचाराला त्यांच्याकडे सत्ता असून, त्यांच्याकडे माणसं असून जर त्यांच्या सभांना गर्दी होत नाही आहे तर मग त्यांच्या मतं कुठून पडणार आहेत? आणि ठाकरे बंधूंकडे कोणत्याही प्रकारची माणसं म्हणजे पैसा, सत्ता नाही आहे, पैसा तेवढा मोठ्या प्रमाणात नसताना सुद्धा त्यांच्या सभांना गर्दी होते आहे आणि जेन्युइन माणसांची गर्दी होते आहे. मग ह्या गोष्टी कुठून होत आहेत याचाही विचार आपल्याला करावा लागेल. आणि आज सर्वे येत आहेत तर डायरेक्ट सत्ताधाऱ्यांच्या बाजूने ते सर्वे आपल्याला दिसत आहेत. मग कुठेतरी या गोष्टी सगळ्या संशयास्पद वाटतात, कारण की निवडणूक आयोगाची भूमिका तर एवढी संशयास्पद वाटते आपल्याला की विचार करण्याच्या पलीकडे. निवडणूक आयोग असं वाटतं की निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था राहिली आहे का, इतपत प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशा प्रकारची निवडणूक कंडक्ट केली जाते. म्हणजे बहुतांश जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्या उमेदवारांकडून निवडणुकांच्या काळामध्ये एवढा गैरव्यवहार केला किंवा एवढ्या चुकीच्या प्रकारे प्रचार केला गेला. काही ठिकाणी जी म्हणजे तुम्ही कोणत्याही धर्माच्या घोषणा, धार्मिक गाणी वाजवू शकत नाही, परंतु ती वाजवली गेली.
त्यावरती निवडणूक आयोग कुठे होता, काय होता, काही आपल्याला माहिती नाही. निवडणूक आयोग एवढा का चुकीचा वागतो आहे? आणि दुसरा प्रश्न की भारतीय जनता ज्यावेळेला निवडणूक आयोगावरती विरोधी पक्ष हे करतो, आरोप करतो, त्यावेळेला का असं निवडणूक आयोगाची बाजू घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष का होतात? हॅलो, हां नमस्कार. कलावती म्हणतात हॅलो, हॅलो. तर आपण एकंदरीत म्हणतो आहोत की पूर्ण ज्या आजच्या महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडत आहेत त्या उद्याचे त्यांचे निकाल येणार आहेत आणि त्यांच्या आज मतदानाच्या दिवशी झालेला जो काही गलथान कारभार आहे त्याच्यावरती आपल्याला बोलणं गरजेचं आहे, कारण की आपण सामान्य लोक आहोत. उद्या हे राजकारण हे आपल्या घरात इम्पॅक्ट करत असतं. आपल्याला बहुतांश लोकांना वाटतं अरे हे राजकारणी असेच आहेत, अरे हे राजकारणी ते असेच वागतात, ते पैसे देतात. हे कुठेतरी माइंडसेट आपला जो झाला आहे तो कुठेतरी आपण बदलला पाहिजे. आपण स्टिक राहिलं पाहिजे की नाही ही चुकीची गोष्ट आहे, त्या चुकीच्या गोष्टींबद्दल आपण व्यक्त राहिलं पाहिजे. कारण की आपण मतदार म्हणून जर व्यक्त नाही झालो तर उद्या भविष्यामध्ये आपण ज्या आपण जिथे आहोत तिथे जर काही सरकारांना, सत्ताधीशांना करायचं झालं तर ते त्यांच्या सत्तेच्या जोरावरती ते जोराने ती गोष्ट रेटू शकतात. उद्या आपल्या प्रश्नांना प्रश्न आपल्या गरजांना, आपल्या समस्यांचा प्रश्न विचारायचं झालं तर सत्ताधीशांना ती कुठेतरी धोक्याची गोष्ट वाटली तर ते लोक आपला आवाज दाबू शकतात. तर यासाठी आपण लोकांनी ही गोष्ट बोलली पाहिजे. आज ज्या प्रकारे निवडणूक आयोगाची अशी स्वायत्त संस्था असून सुद्धा ती एवढी गलथान कारभार करते, मार्कर वापरते जिथे आपण शाई वापरली पाहिजे होती जी नेहमीप्रमाणे ती मार्कर वापरायचं मला कन्सर्नच कळला नाही. तुम्ही कोणत्या का मार्कर वापरलात? मार्कर वापरायचं कारण काय? का तुम्हाला कुठली पैसे सेव्हिंग करायची, ती ते टाइम सेव्ह करायचा होता, काय करायचं होतं, त्यातून कारण काय? म्हणजे निवडणूक आयोगाने ही गोष्ट स्पष्टता केली पाहिजे की तुम्ही ही गोष्टींची मुभा का दिलात? कोणत्याही एका पक्षाची आम्ही बाजू घेत नाही, परंतु ती प्रश्न हा आहे की निवडणूक आयोगाने त्याच्यावरती विचार केला पाहिजे, निवडणूक आयोगाने उत्तरं दिली पाहिजेत. कारण की तुम्ही सामान्य लोकांची लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणुका करत असता आणि त्या जर कुठेतरी सत्ताधीशांना म्हणजे कुठेतरी सत्ताधीशांकडे वळलेला दिसत असतील तर मग लोकशाही धोक्यामध्ये आहे हा विचार येतो. निवडणूक आयोगासारखी स्वायत्त संस्था ज्या वेळेला सत्ताधीशांचे उमेदवार चुकीचा कारभार करत असतात त्यावेळेला कारवाई करत नाहीत, ज्यावेळेला बॅनर्स लावलेले असतात त्याच्यावरती विस्तृतरित्या माहितीच दिली जात नाही की ते कोणी लावले आहेत, किती प्रती छापल्या आहेत.
त्याचे प्रकाशक कोण आहेत हे दाखवलं जात नाही, त्याच्यावरती कारवाई करत नाही निवडणूक आयोगाचे तिथले संबंधित अधिकारी. तर मग हा प्रश्न उभा राहतो की निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था राहिली आहे का? कारण की आज जर समजा विचार करा की तुम्ही पाहिलात की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक, मुंबई महानगरपालिकेच्या विशेषतः मी म्हणतो की परवाची ज्यावेळेला सुरुवातीला सोपी वाटणारी, सत्ताधीशांकडे सोपी वाटणारी निवडणूक ज्यावेळेला ठाकरे बंधूंनी प्रचाराची त्यांची रणनीती फिरवली आणि त्यांच्या सभा व्हायला लागल्या, मग त्यांची नाशिकमधली झालेली सभा असो आणि मग मुंबई आणि ठाण्यातल्या त्या 3 सभा झाल्या, त्या अक्षरशः मुंबईतल्या सभेने अक्षरशः पूर्ण 360 डिग्री निवडणूक बदलली होती आणि ते लोक बोलत होते त्यावरती. आणि आम्ही ज्यावेळेला ग्राउंडवरती लोकांशी बोलतो, लोकांकडून समजून घेतो की काय होतंय, की तुम्हाला कसं वाटतंय, की ही निवडणूक तुम्हाला कशी वाटते, तर त्यावरती लोक सांगतात की Raj Thackeray ंनी ती घेतलेली सभेमध्ये जे चार्ट दाखवले की काय होतंय, कशा प्रकारे होतंय, त्याच्यानंतर लोकांचे विचारही बदलले होते की नाही या गोष्टींना कुठेतरी म्हणजे या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, म्हणून मतदान खूप वेगळं झालं होतं. म्हणजे आणि आत्ता जे पोल येत आहेत, ज्यांचे सर्वेंचे पोल दाखवले जात आहेत, त्याच्यामध्ये सत्ताधीशांना अगदी बहुमत मिळेल इतपत दाखवलं जात आहे. त्यांच्या बहुमताला कुठेही हे नाहीये की त्यांना बहुमत मिळू नये अशाला विरोध नाही आम्हाला. विरोध ह्या गोष्टीसाठी आहे की ग्राउंडवरती ज्यावेळेला फिरतो आपण त्यावेळेला दिसणारे चिन्ह, त्यावेळेला दिसणारी परिस्थिती अचानक सर्वे लेवलला आणि कुठल्या लेवलला अशी काय चेंज होते की डायरेक्ट पोल्सच चेंज होतात. ज्यावेळेला ग्राउंडमधल्या रिपोर्टर्सना आपण विचारलं जातं की काय होतंय आता, किती काय सत्ता असेल, तर ते अक्षरशः म्हणतात की आता खूप टफ सिच्युएशन आहे आणि कोण किती जागा मिळतील हे सांगणं कठीण असताना पोल्स डायरेक्ट म्हणजे 50 सीटांचा डिफरन्स दाखवतो बिटवीन ठाकरे बंधू आणि युतींना. तर ते कुठेतरी आपल्यासाठी गंभीर्याची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही पाहायला गेलात तर पुण्यामध्ये मुंबई तकच्या एका रिपोर्टरला, तिथले ग्राउंडचे एक रिपोर्टर आहेत, ते सांगत होते की पुण्यामध्ये अक्षरशः एका एका मतदाराला पर उमेदवारानुसार 2000 रुपये दिले जात आहेत आणि समजा जर ही 4 उमेदवार असतील एका पक्षाचे तर 8000 रुपये, आणि असे जर 4 पक्ष उभे असतील मग ते 4 पक्षाचे इंटू 8000 रुपये म्हणजे 64,000 रुपये एका व्यक्तीला मिळत आहेत. म्हणजे हा जर एवढा पैसा महानगर निवडणुकांमध्ये येतोय तर तो पैसा कुठून येतोय? तो पैसा आपलाच आहे, सर्वसामान्यांचा आहे. बघा, महानगरपालिकांनी क्षेत्रांमध्ये डेव्हलपमेंट ही झपाट्याने होत असते, कारण की ही क्षेत्र महानगरपालिकांची क्षेत्र आहेत ना, ही म्हणजे तिथे रोजगार वाढत असतो, तिथे येणारे व्यवसाय असू देत, तिथले येणारे व्यापारी असू देत, त्यांना व्यवसाय वाढत असतो, रोजगार मिळत असतो. त्या अनुषंगाने लोक तिथे येतात आणि वाढत असतात, झपाट्याने वाढत असतात. त्यामुळे तिथल्या रिअल इस्टेट वाढतात, तिथल्या जमिनींचे भाव वाढतात, तिथल्या बाकीच्या गोष्टींचे भाव वाढतात. आणि मग इथून सुरुवात होते, ते जे उमेदवार आता जे उमेदवार पैसे देत आहेत, मग ते पैसे देतात ते उमेदवार ते पैसे यातून मिळवणार असतात. त्या येणाऱ्या रिअल इस्टेटला मिळणारी लँड त्याला ॲक्विजिशन करून देणं, म्हणजे ती लँड त्या डेव्हलपरला मिळवून देणं स्वस्तामध्ये, किंवा त्या इतर परमिशन्स असतील त्या परमिशन्स मिळवून देणं. मग ह्यातून हे जे आपल्याला दिलेले पैसे असतात ते त्यातून उभे करतात. मग हे पैसे उद्या आपल्या तुमच्या आमच्या कष्टाचे असतात, आपण टॅक्स पेयर आहोत, कुठेतरी आपल्या जीवावरती येऊन हे लोक त्या धोक्याच्या ठिकाणीही त्या बिल्डर्सला म्हणा किंवा त्या रिअल इस्टेट एजंट्सला म्हणा, ती गोष्ट ते परमिशन्स मिळवून देत असतात. आणि ही गोष्ट आपल्यासाठी धोकादायक आहे. आणि त्याच अनुषंगाने आज महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या, परंतु त्याच्यामध्ये अक्षरशः गलथान कारभार होता. उद्याचे निकाल हे काहीसे वेगळे, म्हणजे तुम्ही आता रियालिटीमध्ये जे एक्सपेक्टेशन करत असाल त्याचे निकाल हे उद्या येणारे तुमच्या वैचारिक, तुम्ही जे अझम्पशन केलं असेल, तुम्ही जर ठरवलं असेल की असे असे वोट होतात, ते आपल्याला अक्षरशः वेगळे दिसू शकतात. तुम्हाला त्यावरती आपण सर्वसामान्य लोकांनी व्यक्त व्हायला पाहिजे. का व्यक्त व्हायला पाहिजे? कारण की उद्या समजा सत्ताधीशांनी ठरवलं की आम्ही करतो ती पूर्व दिशा आणि लोक आम्हाला मतदान करता आहेत, तर मग उद्या आपण आपले, तुम्ही आणि मी सर्वसामान्य लोक आहोत, ते जे आम्ही आपल्या प्रश्नांसाठी खरोखर रस्त्यावरती उतरलो आणि सत्ताधीशांना वाटलो की आपण त्यांचे कुठेतरी त्रासदायक बनू शकतो, ते आपल्याला कुठल्याही सामदाम दंडभेद करून आपल्याला कुठेतरी दाबू शकतात. म्हणून तुम्ही आम्ही जे जेवढं आपल्याला जमेल, जेवढं शक्य होईल तेवढा चुकीच्या गोष्टींविरुद्ध बोला. मग ते कोणतेही पक्ष असू देत, मग ते कोणतीही व्यक्ती असू दे, कोणतीही माणूस असू दे, त्याच्या विरुद्ध बोला. म्हणजे आज अगदी ज्या वेळेला लोक सांगत होते की शाई जी मतदान केल्याच्या नंतर जी शाई पुसली जात आहे ती शाई लोक दाखवत होते लाईव्ह करून, त्यावेळेला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की बघा, त्यांनी हाताने पुसून दाखवायचा प्रयत्न केला, बघा कुठे जाते का शाई. हा किती बाष्कळ, म्हणजे किती किती तुम्ही एखाद्या गोष्टीचा कुठेतरी बचाव करणार. तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि तुम्हाला या गोष्टी समजले पाहिजे की तुम्हाला गोष्ट कळली पाहिजे की नाही, जर एखादी चुकीची गोष्ट होत असेल तर तुम्ही ती गोष्ट त्या गोष्टीचं डिफाईन नाही करत, त्या गोष्टीला कुठेतरी न अडवता तुम्ही त्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. पण आता म्हणतात ना की केवळ सत्ताधीशांच्या बाजूने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
काय म्हणतात, भीमराव म्हणतात की 5,000 दिले भाऊ. तर हो, जर कोणी 5,000 रुपये दिले असतील तर असूही शकतं. एवढे मोठ्या प्रमाणात जर पैसे दिले आहेत तर ही गोष्ट खूप धक्कादायक आहे. एवढे पैसे देणं आणि ही गोष्ट आपल्यासाठी धक्कादायक आहे. मित्रांनो, जागे व्हा. ही कुठेतरी गोष्ट चुकीची गोष्टी असतील ना तर त्याला अडवा, त्याच्यावरती व्यक्त व्हा. आज आपल्या तुम्ही कोणत्याही पक्षाचे असा, तुम्ही कोणत्याही नेत्याची कार्यकर्ते असा, तुम्ही कोणतीही आयडिओलॉजी वापरणारे असा, पण ह्या गोष्टी वेळी अडवा. लक्षात घ्या, आजचे सत्ताधीश काही अमर नाही आहेत. आजचे सत्ताधीश गेल्याच्या नंतर दुसरे सत्ताधीश येऊ शकतात. उद्या तेही असंच वागणार, तेही असंच करणार, कारण की ते दुपटीने करणार. कारण की हे असंच असतं. एकदा राजकारणामध्ये एखाद्या गोष्ट चुकीच्या गोष्टींचा पायंडा पडला की त्या गोष्टी सातत्याने व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे ज्या चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या गोष्टींच्या विरोधात आवाज उचला, ती गरज आहे आपली. कारण की उद्या जर आपल्या आवाजाला कोणीतरी आपला आवाज उठवायचा असेल तर ह्या गोष्टी, ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांचा कुठेतरी आवाज बंद केला पाहिजे. तुम्ही जर म्हणाल की नाही आत्ताचे सत्ताधीश बरोबर आहेत, आत्ता कुठेतरी धार्मिक गोष्टींवरती मतं मागतात ते बरोबर आहे, तर येणारा भविष्यातला काळ असेल तो आपल्यासाठी गांभीर्याचा असेल. तो आपल्याला आत्ता कळणार नाही त्याची किंमत, पण येणारे पुढचे 5 वर्ष असतील त्याच्यामध्ये जे आपल्याला दिसेल ते अक्षरशः आपल्याला रिग्रेट फील करू शकतं, आपल्याला पश्चाताप फील करू शकतं. तर येणाऱ्या होणाऱ्या ज्या ज्या चुका आहेत त्या चुकांना बोला, त्या चुकांवरती व्यक्त व्हा. तुमच्याकडे आमच्याकडे जे जी मोबाईलसारखं एक टूल आहे, त्या सोशल मीडिया आहे, त्याच्यावरती व्यक्त व्हा. तुमच्या तोटक्या मोटक्या शब्दांमध्ये का होईना बोला, तुमचं चुकीचं का होईना पण बोला. का? कारण की तुम्ही बोलायला पाहिजेत, त्याच्यावरती चर्चा झाल्या पाहिजेत. पैसे घेऊन जे मतदान झालंय त्याच्या विरुद्ध कुठेतरी तुम्ही बोललं पाहिजे. गणेश म्हणतात पैसे घेऊन मतदान करू नका, जाती जातीत विभागू नका, लोकशाही टिकेल. परंतु गणेशजी, गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय तर लोक पैसे घेऊनच मतदान करताना दिसत आहेत. लोकशाहीसाठी हे खूप घातक आहे. कुंडलिक म्हणतायत लोकशाही चाललेली नाही, हुकुमशाही चाललेली आहे. तर हो कुंडलिकजी, जर तुम्हाला असं वाटतंय की लोकशाही चालली नाही आणि हुकुमशाही चालली आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही व्यक्त व्हा. तुम्ही व्यक्त होणार ना तर कुठेतरी बघा, मी तुम्हाला एक माझी गोष्ट सांगतो की मी लहान होतो, म्हणजे अगदी 18 वर्षांचा असताना मी खूप कायदे मी ना खूप माझी दुचाकी चालवताना मी व्यवस्थित नियम कायदे नियमानुसार चालवायचो, ट्रॅफिक सिग्नलला थांबायचो, सगळ्या गोष्टी करायचो. तर माझे जवळचीच लोक म्हणायचे की हा किती एकटा, हा किती रूल्स फॉलो करतो, हा ना असाच आहे, वेडाच आहे, अशीच लोक म्हणायची. परंतु या गोष्टीचं महत्त्व जसजसं त्यांना कळतंय, त्या गोष्टींचं गांभीर्य कळतंय, त्यावेळेला त्यांना कळतंय की नाही हा करतो तर योग्य आहे. तर त्याच कारणास्तव तुम्हाला जर वाटत असेल की ह्या गोष्टी चुकीच्या होत असेल तर व्यक्त व्हा.
कुठेही व्यक्त व्हा, तुमच्या सोशल मीडिया चॅनल्सवरती तुमच्या आजूबाजूच्या लोकांना समजावा की पैसे घेऊन मतदान करू नका, किंवा जर कोणतेही राज्यकर्ते चुकीचे वागत असतील तर त्याच्यावरती तुम्ही व्यक्त व्हा. आता जर तुम्ही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये जसं सांगताय ना की तसे तुम्ही व्यक्त व्हा, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, तुम्ही पण प्रयत्न करा, कारण की हा देश वाचला पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. कारण की तुमच्या आमच्या सामान्यांचे प्रश्न हे राजकारणी सोडवतात. राजकारण हे तुमच्या आमच्यासाठी बनलेलं आहे, तुमच्या आमचे प्रश्न सोडवण्याचे बनले आहे, ते कोणत्याही राजकीय नेत्याला मोठं होण्यासाठी बनलेलं नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही व्यक्त व्हा, तुमचे प्रश्न मांडा, तुम्ही सोशल मीडियावरती या, काहीही करा, पण एखाद्या चुकीच्या गोष्टीबद्दल मग तो नेता कोणीही असू दे, सत्ताधीश असू दे किंवा विरोधी असू दे, जर तो चुकीचा वागत असेल तर त्याच्या विरुद्ध लिहा, त्याच्या विरुद्ध बोला. आज बोललात तर उद्या कुठेतरी त्याचा फरक दिसेल. कारण की तुम्ही आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण माझ्या बोललो होतो की सोनम वांगचुक हे अक्षरशः म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती, राष्ट्रीय आणि इंटरनॅशनल पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती पुरस्कार मिळालेला माणूस, जो त्यावेळेला त्याच्या राज्यात लेह आणि लडाखच्या प्रश्नांसाठी आंदोलनात सामील होतो आणि तो या आंदोलनाचा प्रमुख चेहरा बनतो. त्यावेळेला सरकार त्याच्यावरती गुन्हा दाखल करतं आणि त्या व्यक्तीला आज तागायत म्हणजे जवळपास 5 महिन्यांपेक्षा जास्त काळ झाला आहे, तर तो त्या व्यक्तीला बेलच मिळत नाही, त्या व्यक्तीला जामीन मिळत नाही. तर ही गांभीर्याची गोष्ट आहे. जो व्यक्ती सायंटिस्ट आहे त्याच्यावरती एखादा चित्रपट येतो, त्या चित्रपटाला एवढे लाईक्स व्ह्यूज मिळतात, त्या व्यक्तीचा सोशल मीडियावरती एवढा इन्फ्लुएन्स असून सुद्धा त्या व्यक्तीला जर बेल मिळत नाही आहे, तर तुम्ही आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, जर उद्या आपले प्रश्न मांडायचे असतील, आपल्या प्रश्नांसाठी भांडायचं असेल तर काय होईल? यासाठी लढा, यासाठी बोला. मग तो नेता कोणताही असो, मी आजही म्हणतो तुम्हाला, मग सत्ताधीश असो किंवा विरोधी असो, तुम्ही तुमच्या प्रश्नांसाठी तुम्हाला ज्या चुकीच्या गोष्टी वाटतात त्याच्यासाठी बोला. आज आपण बोललो तरच यावरती कुठेतरी फरक दिसेल. आपण नाही बोललो तर या आपण सत्ताधीशांना म्हणा किंवा या राजकीय नेत्यांना म्हणा, त्यांना ती सवय होईल की हां आम्ही करू ती पूर्व दिशा, लोकांना काही फरक पडत नाही, लोक आजची गोष्ट उद्या विसरून जातात. आणि हो, गेल्या काही दिवसांचा राजकारणाचा पॅटर्न पाहिला ना, तर राजकारणी लोक म्हणूनच फांबावलेत, कारण की त्यांना वाटतं की लोकांना काहीच फरक पडत नाहीये, लोक विसरून जातात एका ठराविक काळानंतर, लोकांना काहीच सुचत नाही, लोक त्याच्यावरती गांभीर्याने घेत नाही. पण मित्रांनो लक्षात ठेवा, आजच्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या, मान्य त्या झाल्या, त्याच्यात ते उद्या त्याचे निकालही येतील, ते निकाल खूप वेगळे येणार होताना दिसत आहेत. पण उद्या येणाऱ्या पंचायत समित्या आहेत, उद्या येणाऱ्या जिल्हा परिषदा आहेत, ग्रामीण लेवलला तुम्ही तुमच्या प्रश्नांवरती भांडा, तुमच्या रस्त्यांच्या प्रश्नांवरती भांडा, तुम्ही तुमच्या आरोग्याच्या प्रश्नांवरती भांडा. धर्म, जात, पंथ ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, त्या तुमच्या प्रगतीच्या आड येऊ शकत नाहीत. परंतु रस्ते, आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात दैनंदिन जीवनात भाग पाडणाऱ्या आहेत. कारण की तुम्ही जर उद्या तुमची छोटीशी दुचाकी असेल आणि तुम्ही जर घेऊन गेलात आणि एखाद्या खड्ड्यात अपघात झाला तर उद्या आपल्या त्या अपघातात प्राण गेले तर आपल्या घरच्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे त्या खड्ड्यांविरोधात भांडा. उद्या तुमचा आमचा भाऊ, तुमचे आमची मुलं जर शैक्षणिक कुठली गोष्ट म्हणजे त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल आणि आपली आर्थिक परिस्थिती तेवढी नसेल आणि आपल्याला जर शिक्षण घ्यायचं असेल तर कुठेतरी आर्थिक परिस्थितीमुळे आपण मागे पडत असू तर त्या शिक्षणासाठी भांडा. लोकांना, राजकारण्यांना त्या मुद्द्यांवरती घेऊन या, जे मुद्दे कुठेतरी बाहेर या राजकीय पटलावरून बाहेर पडताना दिसत आहेत. जर आपल्या उद्या आपल्या आरोग्याची सेवा आहे म्हणा की तुमचे आमचे आई वडील म्हणा किंवा तुम्ही आम्ही म्हणा स्वतः जर आपली आर्थिक परिस्थिती नाही म्हणून चांगले आरोग्याची ट्रीटमेंट घेऊ शकत नाही आहे, कोणती आपले उपचार घेऊ शकत नाही आहोत, तर मग ती गांभीर्याची गोष्ट आहे. म्हणून या राज्य सरकारांना भाग पाडा की तुमची जिल्हा रुग्णालय ही पंचतारांकित असली पाहिजेत. पण नुसती पंचतारांकित राजकीय पक्षांची कार्यालय नसली पाहिजेत, तर ही या राज्यातील प्रत्येक जिल्हा रुग्णालय हे पंचतारांकित असलं पाहिजे. त्याच्यावरती योग्य डॉक्टर, स्पेशलिस्ट डॉक्टर उभे असले पाहिजेत. ह्या प्रश्नांसाठी भांडा मित्र हो, बोला बोला, सोशल मीडियावरती ह्या प्रश्नांवरती बोला. जेवढे तुम्ही धर्मासाठी पुढे येत असाल, जातीसाठी पुढे येत असाल मित्र हो, ते बाजूला ठेवा आणि ह्या प्रश्नांसाठी भांडा. कारण की हे प्रश्न आज आपण सोडवले तर आपली लोकशाही पुढे जाईल, आपला देश पुढे जाईल, आपल्या येणारी भविष्यातली पिढी असेल त्यांना ही गोष्ट महत्त्वाची आहे. भविष्यातल्या पिढीला जर प्रगतीपथावरती जायचं असेल तर ह्या प्रश्नांवरतीच आपल्याला काम करणं गरजेचं आहे. धर्म, जात, पंथ ह्याचं राजकारण आपल्याला काही उपयोगाचं पडणार नाही आहे. तर आपले रस्ते, आरोग्य सुविधा, पाणी या प्रश्नांसाठी भांडा. तुमच्या जवळच्या असलेलं इन्फ्रास्ट्रक्चर, जे काही गटारांचे प्रश्न असतील, नाल्यांचे प्रश्न असतील, कारण की ते तुमच्या दैनंदिन जीवनावरती इफेक्ट करतात, तुमच्या राहणीमानावरती इफेक्ट करतात, ते तुमच्या तब्येतीवरती इफेक्ट करतात. त्यासाठी भांडा, त्या गोष्टींसाठी बोला कुठेतरी. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. माझं विश्लेषण आवडलं असेल आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. जर तुमचे काही प्रश्न असतील ते आम्हाला सांगा कमेंट्समध्ये, आम्ही त्याच्यावरती पॉडकास्ट करू. तुम्हाला जर आणि आपल्याला जर तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल, तुम्हालाही आपल्या चर्चांमध्ये सामील व्हायचं असेल तर मला माझ्या मेल IDवरती कनेक्ट करायला विसरू नका. तुम्ही मेसेज टाका, कमेंट्समध्ये लिहा की आम्हालाही कनेक्ट करायचं आहे, तर मी तुम्हाला तुमच्याशी संपर्क साधेन. तुमच्याकडचे प्रश्न असतील, तुमच्या तुमच्या आसपासचे प्रश्न असतील, तुम्हाला जर एखादी गोष्ट गांभीर्याची वाटत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ह्यावरती बोललं पाहिजे, तर त्याचा आवाज मी बनेन. धन्यवाद. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.